नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. खरं तर आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक दिवसांपासून आपण शिक्षक भरती आणि शैक्षणिक माहिती या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आज एक महत्त्वाच्या विषयावर हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण आपल्याला माहिती आहे की 11 सप्टेंबरला एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये काही सूचना देण्यात आलेल्या आहेत शिक्षण विभागासंदर्भात. यामध्ये शिक्षण सेवकाचा मुद्दा आहे, यामध्ये उर्वरित शिक्षक भरतीचा मुद्दा आहे, यामध्ये राज्यस्तरीय भरती की जिल्हास्तरीय भरती या संदर्भातचे मुद्दे यामध्ये आहेत. तर याच मुद्द्यांवर सविस्तर बोलण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीची प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे अजूनही, कारण अजूनही काही जागा, अजूनही उर्वरित रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. यामध्ये काल झालेल्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जो पवित्र पोर्टल संदर्भात आहे. यामध्ये स्पष्ट सूचना देण्यात आलेली आहे की 10% कपात केलेल्या ज्या जागा आहेत त्या भरण्याची प्रक्रियेला सुरुवात करावी आणि पुढे म्हटलेलं आहे की बिंदू नामावली घेऊन, म्हणजे ज्या काही रिक्त जागा आहेत प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये त्या सर्व जागांची माहिती मिळवून पवित्र पोर्टलवर त्या जागा अपलोड करायच्या आहेत. साधारण 15 दिवसांचा कालावधी जो आहे तो यासाठी देण्यात आलेला आहे. म्हणजे एक चांगली गोष्ट यामध्ये आहे की जे अभियोग्यता धारक अजूनही 1-2 मार्कांनी किंवा काही मार्कांनी ते लागले नाही तर त्यांच्यासाठी एक चांगली ही गोष्ट म्हणावी लागेल की 10% कपात केलेल्या ज्या जागा आहेत त्या लवकरात लवकर भरण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. दुसरा एक महत्त्वाचा यामध्ये पुन्हा एक मुद्दा आहे की 2017च्या भरतीचं काय, तर 2017च्या भरतीवर सुद्धा एक अभ्यासगट नेमून त्याचा अहवाल 8 दिवसाच्या आत द्यायला सांगितलेला आहे. या सुद्धा सूचना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आणि पुढचा पवित्र पोर्टल संदर्भात महत्त्वाचा मुद्दा आहे की ही भरती प्रक्रिया झाल्यानंतर ही प्रक्रिया जी आहे ती इथं बंद राहणार आहे. म्हणजे राज्यस्तरीयची ही शेवटची भरती असेल, कारण यानंतर जिल्हा स्तरावर शिक्षक भरती होणार आहे अशा पद्धतीची सूचना त्यामध्ये आहे. आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सुद्धा या संदर्भात स्पष्ट सांगितलेलं आहे की यानंतरची जी काही भरती प्रक्रिया आहे ती जिल्हा स्तरावर होणार आहे. दुसरा यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या मुद्द्यांमुळे शिक्षण सेवकांमध्ये खूप पॅनिक सिच्युएशन तयार झालेली आहे, गोंधळ निर्माण झालेला आहे, साहजिकच आहे तो होणं, कारण आपल्याला माहिती आहे की D.Ed B.Ed पूर्ण करायचं, त्यानंतर पुन्हा TET द्यायची, CTET द्यायची आणि त्यानंतर पुन्हा टेट परीक्षेमध्ये मेरिटमध्ये यायचं. या सगळ्या प्रक्रियेनंतर पुन्हा शिक्षक भरतीसाठी वाट पाहायची, पवित्र पोर्टलसाठी वाट पाहायची, पुन्हा संदर्भ द्यायचे, प्राधान्यक्रम द्यायचे, पुन्हा त्याची यादी लागेपर्यंत वाट पाहायची.
आणि पुन्हा मग जिल्हा परिषदेमध्ये कागदपत्र पडताळणी, मग समुपदेशन, या सगळ्या लॉंग प्रोसेस पूर्ण करून येऊन जवळजवळ काही जण एजबारच्या जवळ आहेत, काही जण अगदी म्हणजे 35शी त्यांनी ओलांडलेली आहे. अशा सिच्युएशनमध्ये असताना पुन्हा 3 वर्ष शिक्षण सेवक पूर्ण करून, म्हणजे एकतरी शिक्षण सेवक रद्द करा ही मागणी सुरू असताना शिक्षण सेवक पूर्ण झाल्यानंतर त्यांचं पुन्हा एक परीक्षा परिषदेच्या वतीने त्यांची परीक्षा घेण्यात येईल अशा पद्धतीची सूचना त्या पत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. खरं तर त्यामुळं पॅनिक अनेक जण झाले, गोंधळ निर्माण झालेला आहे, साहजिकच आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या की जरी ही गोष्ट असली की ती परीक्षा जरी घेणार असले तरी सुद्धा गोंधळून जाण्याची काही आवश्यकता नाही. 3 वर्ष कालावधी पूर्ण झाल्यानंतर अनेक गोष्टी आपल्याला या शिक्षण विभागातल्या समजतील, अध्यापनाच्या, अध्ययनाच्या संपूर्ण गोष्टी, शाळेतल्या गोष्टी आपल्याला कळणार आहेत, अनेक मुद्दे समजणार आहेत आणि त्यानंतर ती परीक्षा होणार आहे. मात्र एकूणच जर पाहायला गेल्यानंतर आत्ताचा जो शिक्षण सेवक आहे तो संपूर्ण प्रक्रियेतून अगदी सलाखून निघालेला शिक्षण सेवक आहे. खरं तर इतक्या त्याच्या परीक्षा घेणं, इतकी त्याची चाचणी घेणं हे कुठंतरी म्हणजे वेगळ्या पद्धतीनं हा संपूर्ण प्रकार सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कारण फार चाळणीतून हा संपूर्ण शिक्षण सेवक इथपर्यंत आलेला आहे आणि पुन्हा त्याचं शिक्षण सेवक पूर्ण झाल्यानंतर ही परीक्षा ही वेगळी आणि कोणती परीक्षा अशा पद्धतीची भावना जी आहे ती त्यांच्या मनामध्ये तयार झालेली आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की या अगोदर सुद्धा अशा पद्धतीची शिक्षण सेवकाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर मूल्यमापन होत होतं. त्या ठिकाणी एक समिती असायची आणि ते त्याचं मूल्यमापन करायचे. मात्र आत्ता ही परीक्षा नेमकी कशा पद्धतीने होणार आहे, मूल्यमापन कशा पद्धतीने होणार आहे, त्याचं प्रारूप अद्याप तयार झालेलं नाही, त्याचं स्वरूप नेमकं ठरवलेलं नाहीये. ते स्वरूप आणि प्रारूप ज्या वेळेला येईल, कारण त्याचा प्रस्ताव द्यायला सांगितलेला आहे, आता तो प्रस्ताव ज्याला जाईल त्यामध्ये नेमक्या काय नॉर्म्स असतील, कशा पद्धतीने त्याचं स्वरूप ठरवलेलं असणार आहे, हे पाहिल्यानंतर नेमकं काय हे कशा पद्धतीने असेल याची भूमिका, याची स्पष्टता आपल्या समोर येईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं संपूर्ण शिक्षण सेवकांना याची भूमिका, याची संपूर्ण कल्पना या संदर्भात येईल. त्यामुळे आत्ता पॅनिक होऊन, आत्ता गोंधळ निर्माण करून घेऊन काही त्याचा फायदा होणार नाहीये. पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये होता की शिक्षण सेवक रद्दच्या संदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून ही मागणी आहे. आता अनेक जण म्हणतायत की शिक्षण सेवक आत्ताच रद्द का, या अगोदरपासून किती वर्षांपासून तो शिक्षण सेवक आहे. मुळात इतकी मोठी भरती जी आहे ती पहिल्यांदा म्हणजे आत्ता या वेळेला झालेली आहे. कारण 2010 नंतर जर पाहायला गेलं तर आत्ता 2023लाच ही मोठी भरती झालेली आहे. त्यामुळे शिक्षण सेवकांची मोठी संख्या आहे आणि खूप मोठा गॅप या शिक्षण सेवकांचा पडलेला आहे किंवा त्यांचं वय जवळजवळ एज बारच्या पर्यंत पोहोचलेलं आहे त्यांचं वय. त्यामुळं खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर ही शिक्षण सेवकाची जी रद्द करण्याची मागणी आहे ती पुढे आलेली आहे. मात्र शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी परवा सावंतवाडीमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ज्याला पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला त्याला त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही आता शिक्षण सेवकांचं मानधन जे आहे ते वाढवलेलं आहे, 16, 18, 20 अशा पद्धतीने केलेलं आहे. त्यामुळं शिक्षण सेवक रद्द करण्याची जी काही मागणी आहे शिक्षण सेवकांची ती चुकीची आहे आणि जर अशा पद्धतीची मागणी करत असतील तर त्याची आम्ही दखल घेऊ, अशा पद्धतीची स्पष्टता त्यांनी स्पष्ट भूमिका आपली जाहीर केलेली आहे. त्यामुळं शिक्षण सेवक रद्द हे होणार का अशा पद्धतीचा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये होता, त्याचं स्पष्टीकरणच त्या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर सरांनी दिलेलं आहे. त्यामुळं आत्ता तरी सध्या तरी शिक्षण सेवक रद्द करण्यासंदर्भात कोणत्याही हालचाली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाहीत, कारण परवाच शिक्षण मंत्री यांनी ते स्पष्ट केलेलं आहे. रयत शिक्षण संस्थेसंदर्भात सुद्धा महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट म्हणावी लागेल की त्यांची जी सुनावणी होती ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. मात्र हा मुद्दा जवळजवळ सुटलेला असतानाही इतका विलंब का लागतोय हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. मात्र पुढच्या सुनावणीमध्ये हा संपूर्ण मुद्दा जो आहे तो निकाल निघेल आणि रयतच्या सुद्धा उमेदवारांना नियुक्त त्या ठिकाणी निश्चितच मिळतील. त्यानंतर एकूणच जर सिच्युएशन जर पाहिली की उर्वरित 10% जो काही कपात राउंड आहे तो झाल्यानंतर पुन्हा अपात्र गैरहजर कधी होणार त्याचं काही त्या ठिकाणी सूचना नाही आहे त्या पत्रकामध्ये किंवा त्याचा विषय निघलेला नाही. दुसरा एक महत्त्वाचा साधन व्यक्ती संदर्भात सुद्धा काही गोष्टी त्या ठिकाणी त्या बैठकीमध्ये आलेले नाहीत किंवा त्या सूचनेमध्ये इतिवृत्तामध्ये आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये कोणताही मुद्दा नाही आहे. भरतीचा दुसरा टप्पा जो आहे तो सुद्धा त्याच्यामध्ये देण्यात आलेला नाही आहे. आता तो भरतीचा दुसरा टप्पा नेमका कशा पद्धतीने घेणार हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट झालेलं नाही आहे. त्यामुळं म्हणजे हे प्रश्न तुमचे असतील म्हणून या अगोदरच तुम्हाला मी हे क्लिअर केलेलं आहे. अजूनही या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.